कळवण खुर्द येथे घडलेल्या कथित अपहरण प्रकरणाने नवं वळण घेतलं आहे. श्री विठोबा गुलाब पवार यांचे अपहरण झाले असा आरोप करत श्रीमती सावित्रीबाई गुलाब पवार व त्यांचा मुलगा सुरेश गुलाब पवार यांनी 3 ऑक्टोबर रोजी कळवण पोलीस ठाण्यात श्री राजेंद्र त्र्यंबक शिंदे आणि राहुल राजेंद्र शिंदे यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल केला होता. मात्र तपासादरम्यान विठोबा पवार हे स्वतःच्या राहत्या घरीच सुरक्षित अवस्थेत सापडल्याचे उघडकीस आले. पोलिसांनी 5 ऑक्टोबर रोजी सायंकाळच्या सुमारास 6 वाजता पवार यांना त्यांच्या आई सावित्रीबाई व भाऊ सुरेश यांनीच घरात लपवून ठेवल्याचे निष्पन्न केले. ग्रामस्थांनी या संपूर्ण प्रकरणात खोटा गुन्हा दाखल करून निर्दोष शिंदे कुटुंबियांवर अन्याय केल्याचा आरोप केला आहे. याबाबत समस्त ग्रामस्थांनी पोलीस निरीक्षकांकडे लेखी निवेदन देत खोटे गुन्हे रद्द करून वास्तव गुन्हेगारांवर कारवाईची मागणी केली आहे. ग्रामस्थांच्या म्हणण्यानुसार सावित्रीबाई पवार, सुरेश पवार आणि त्यांचे नातेवाईक तसेच स्थानिक नेते पांडुरंग सोनू निकम, किशोर वंजी गवळी, रवींद्र शिवाजी पवार, प्रकाश जगताप, गोरख प्रभाकर जाधव आदींनी अनधिकृत जमाव जमवून कळवण पोलीस ठाण्यावर हल्ला, दगडफेक व शासकीय कामात अडथळा निर्माण केल्याचे आरोप करण्यात आले आहेत. या प्रकारामुळे पोलीस कर्मचारी, पत्रकार आणि नागरिक जखमी झाले असून शासकीय मालमत्तेचेही मोठे नुकसान झाल्याचे समोर आले आहे. ग्रामस्थांनी प्रशासनास विनंती केली आहे की निर्दोष शिंदे कुटुंबावरील खोटे गुन्हे रद्द करून खऱ्या दोषींवर कठोर कारवाई करण्यात यावी. प्रतिनिधी चेतन शिंदे, युवराज वाघ, कळवण.
कळवणमध्ये जो काही प्रकार झाला, आदिवासी बांधवांनी कचेरीच्या बाहेर थांबून मोठ्या प्रमाणात दबाव वाढवला आणि दगडफेक केली आणि पोलिसांनाही दगडफेक केली, पत्रकारांचेही डोके फुटलेत. म्हणजे इतिहासात इथून मागे असा प्रकार कधीही झाला नाही. ही अतिशय निंदनीय बाब आहे. आदिवासी बांधवांनी असं करायला नको होतं. त्यांचा मास्टर माइंड कोण आहे, कोण नेते आहेत चुकीचं त्यांना मार्गदर्शन करणारे, यांना खऱ्या अर्थाने पोलिसांनी शोधून अटक केली पाहिजे. कारण आदिवासी बांधव, शेतमजूर आणि शेतकरी यांची एकमेकांची नाळ आहे, ती निश्चितपणे त्यांचे संबंध सलोख्याचे राहिले पाहिजेत असे मी या ठिकाणी म्हणेल. परंतु जे काही चाललंय ते अतिशय चुकीच्या दिशेने आणि जे शेतकरी आहेत बापू त्र्यंबक शिंदे आणि त्यांचा मुलगा राहुल यांच्यावर या समोरच्या व्यक्तीने खोट्या स्वरूपाचा गुन्हा दाखल केला. ॲट्रॉसिटी पोलिसांवर दबावाने ॲट्रॉसिटी दाखल करायला भाग पडली आणि त्यांना अटक केलेली आहे. आणि त्या दुसऱ्या दिवशी सायंकाळी पोलीस यंत्रणा सतर्क होऊन त्यांनी शोध घेऊन आणि ज्या व्यक्तीला मारून टाकलं, गहाळ केलं असा जो काही आरोप पोलिसांकडे केलेला होता ती व्यक्ती त्याच्याच घरात त्या ठिकाणी आढळून पोलिसांना मिळाली आणि संपूर्ण हा कट रचलेला होता. आणि पोलीस स्टेशनच्या बाहेर रस्त्यावर एकही दगड कुठे सापडणार नाही, परंतु जेव्हा एवढ्या मोठ्या प्रमाणात दगडफेक झाली, हा निश्चितपणे सुनियोजित असा कट होता असे या ठिकाणी आम्ही समजतो. आणि आमचं या ठिकाणी एकच म्हणणं आहे, जे अतिरेकी प्रवृत्तीचे जे काही व्यक्ती आहेत ज्यांनी हे घडून आणलं, चित्रफितीत जे काही दिसत आहेत, या सगळ्यांना अटक व्हावी आणि पोलीस बांधवांना पण त्या विषयाचा न्याय मिळायला पाहिजे आणि त्या शेतकरी बांधवांना सुद्धा न्याय मिळायला पाहिजे. आणि त्वरित ज्याच्यावर खोटा गुन्हा दाखल ॲट्रॉसिटी केलेली आहे त्या शेतकऱ्याची त्वरित जेलमधून मुक्तता व्हावी अशी मी आमच्या सर्व शेतकरी बांधवांच्या वतीने विनंती करतो.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.